मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामध्ये पुरवठा निरीक्षक या पदासाठी मित्रांनो पदभरती होत आहे. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे आहे ते काही प्रश्न आहेत आणि सगळीकडे जे आहेत मित्रांनो हे प्रश्न जे आहेत ते फिरतायत, परंतु याचं प्रॉपर उत्तर जे आहे ते विद्यार्थ्यांना माहित नाही, त्याच्यामुळे कन्फ्यूज आहेत. आणि मित्रांनो या पदासाठी फॉर्म भरण्यासाठीची तारीख किती, एकतीस डिसेंबर लास्ट डेट आहे, त्याच्यानंतर डेट वगैरे काही वाढणार नाही. त्यामुळे मित्रांनो आता बघा प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांचा की एक वर्षाचा जो परिवीक्षाधीन कालावधी बोललेला आहे, म्हणजे एक वर्ष, मग नोकरी जी आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे का? त्यानंतर मित्रांनो इथे रेफरन्स तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आहे, मग त्यानुसार तुम्हाला इथे जी आहे ती नियुक्ती मिळणार नाही का? आणि इथे पदाचं नाव तर पुरवठा निरीक्षक दिलेलं आहे, परंतु इतरही काही पदं दिलेले आहेत की त्या पदावर सुद्धा तुम्हाला नियुक्त केलं जाऊ शकतं, तर असं आहे का? आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट, तर ही परीक्षा जी आहे ती I B P S या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे. तर मित्रांनो I B P S मार्फत ही परीक्षा घेतली जाते म्हटलं कोणी याच्यासाठी फॉर्म भरला पाहिजे, कोणी रिस्क घेतली पाहिजे, कोणी तयारी केली पाहिजे, तर मित्रांनो ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी फॉर्म भरलेला आहे, तयारीला लागलेला आहे, तर मित्रांनो त्यांच्यासाठी आपण एक्झॅक्टली I B P S पॅटर्ननुसार मित्रांनो आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे ती घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला पुरवठा निरीक्षकच्या फुल दहा टेस्ट मिळतील आणि प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आणि मित्रांनो एक विश्वास मी तुम्हाला देतो की या टेस्ट सिरीजमध्ये जसे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करतात तर असेच प्रश्न तुम्हाला जे आहेत ते परीक्षेत तुम्हाला पाहायला मिळणार, कारण की मित्रांनो exactly I B P S pattern जो आहे तो त्या पद्धतीने ही टेस्ट सिरीज आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये I B P एसचे मेमरी बेस्ड क्वेश्चन सुद्धा आपण टाकलेले आहे, तर ते सुद्धा तुम्हाला फायद्याचे ठरतील. आणि करंट अफेअर्स तर त्याच्यावर तर I B P एसचा चांगलाच भर असतो, त्याच्यामुळे आपण करंट अफेअर्सवर सुद्धा काम याच्यावर करतोय, करंट अफेअर्स सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी जॉईन करा आणि ज्यांनी अजून फॉर्म भरला नाही तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि फॉर्म भरायचा की नाही ते ठरवा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही देखील इथे जॉईन करू शकतात. ठीक आहे, तर पहा सगळ्यात अगोदर मी तुम्हाला विभाग सांगून देतो. आता बघा हे विभाग आहेत, कार्यालय आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, जिल्हे दिलेले नाहीये. पुरवठा विभागाचे मित्रांनो हे वेगवेगळे कार्यालय आहेत, ऑफिसेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला रेफरन्स निवडायचे, इथे जिल्हे दिलेले नाहीये. तर मित्रांनो इथे सहा कार्यालय आहे आणि या सहा कार्यालयामध्येच मित्रांनो तुम्ही रेफरन्स जो आहे तो देऊ शकतात. आणि ते पदाचे नाव मित्रांनो आता उच्चस्तर लिपिक याचं तर आपण पाहत नाही, पुरवठा निरीक्षकचा आपण पाहतोय. तर उच्चस्तर लिपिकसाठी काही असं वेगळ्या काही कंडिशन नाहीये, आपण पुरवठा निरीक्षकसाठीच इथे चेक करतोय. तर पुरवठा निरीक्षकसाठी टोटल जागा किती, तीनशे चोवीस जागा आहे. ठीक आहे, पूर्ण या सहा कार्यालयामध्ये तीनशे चोवीस जागा ज्या आहेत त्या भरल्या जात आहेत. त्यानंतर वयोमर्यादा बाबतीत सुद्धा काही विद्यार्थ्यांना प्रश्न आहे. तर बघा मी तुम्हाला सांगतो, वयोमर्यादासाठी इथे दोन वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे, दोन वर्षाचं एज रिलॅक्सेशन इथे लागू आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्यांचं वयवर्ष जे ओपन कॅटेगरीमध्ये आहे चाळीस वयवर्षापर्यंत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि बाकी इतर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर इथे त्रेचाळीस नसून ते पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस वयवर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात, काय प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो इथून पुढे जानेवारी नंतर ज्या पण काही जाहिरात येतील, ज्या पण पदभरती येतील तिथे मित्रांनो तुमचं वय वाढलेलं असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, कारण की हा जो जी आर आहे तर तो एकतीस डिसेंबर पर्यंतच लागू आहे, त्याच्या अगोदर ज्या जाहिरात येतील त्यांनाच लागू आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुमच्यासाठी ही संधी नक्की असेल, तुम्ही मित्रांनो इथे फॉर्म भरण्यासाठी ट्राय करायचा आहे. त्यानंतर पात्रतेबाबत कन्फ्युजन आहे, तर पहा मित्रांनो मान्यता प्राप्त विद्यापीठाची म्हणजे म्हणजे इथं कोणतीही पदवी इथे चालते, कुठलीही पदवी तुमच्याकडे असेल, B A, B S C, B com कुठली असेल, इंजिनिअरिंग, मेडिकल, तरी तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. आणि मित्रांनो इथे समान गुण, इथे प्राधान्याच्या बाबतीत एक दिलेलं आहे, ज्यांच्याकडे फूड टेक्नॉलॉजीची पदवी आहे, फूड टेक्नॉलॉजीची ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांना फक्त इथं समान गुण झाले परीक्षेत तर प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे आता तुमच्याकडे फूड टेक्नॉलॉजी नाही आहे तर तुम्ही फॉर्म भरायला नाही पाहिजे का, असं नाही आहे. तुमच्याकडे कुठलीही डिग्री असली तरी तुम्ही इथे फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. ठीक आहे, आणि प्राधान्य यांना म्हटलेलं आहे, पण ते पण कधी परीक्षेत समान गुण झाल्यावर. ठीक आहे, तर तुम्ही इथे कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे तुम्ही फॉर्म भरू शकता. एम एस सी I टीची इथे आवश्यकता नाही आहे. M S C I T तुम्ही तुम्ही एकदा नियुक्ती झाली तुमची, त्याच्यानंतर दोन वर्षात तुम्हाला M S C I T द्यायची असते, त्याची काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, पात्रता देखील तुम्हाला कळले असेल. आता मित्रांनो ही परीक्षा जी आहे ती I B P S मार्फत घेतली जाणार आहे. तर ही परीक्षा जी आहे ती कोणी द्यायला पाहिजे, तर पहा मित्रांनो एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगतो, टी सी एस पेक्षा I B P S pattern जो आहे तो अवघड आहे. I B P S मध्ये प्रश्न जे आहेत ते थोड्या वरच्या लेवलचे विचारले जातात, मग इंग्रजीमध्ये असेल, बौद्धिक चाचणीमध्ये असेल आणि सामान्य ज्ञानमध्ये तर मित्रांनो जे आहे ते मोस्ट ऑफ प्रेडिक्ट नाही करतायत. इथे मित्रांनो करंट अफेअर्स जास्त विचारलं जात आहे. ठीक आहे, तर इंग्रजी आणि बौद्धिक चाचणी यांची लेवल जी आहे मित्रांनो थोडीशी बँकिंग लेवलचे प्रश्न इथे तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तुमचा जर अभ्यास असेल, मी काय म्हणतोय, अभ्यास असेल तुमचा चांगला, तुम्हाला मित्रांनो तयारी करायची असेल आणि तुमच्या तुम्हाला तुमच्यासाठी दुसरी कुठली संधी नसेल, दुसरे तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरला नसेल तर मित्रांनो तुम्ही इथे ट्राय जो आहे तो करायला पाहिजे. नाहीतर मित्रांनो तुम्हाला माहिती फीस जी आहे ती नऊशे आणि हजार रुपये आहे. आणि बऱ्याच वेळेस मित्रांनो असं होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की टी सी एसने जसे पेपर घेतले, टी सी एसचे बरेचसे पेपर जे आहेत ते सोपे आलेले आहे, परंतु I B P एसचे पेपर जे आहेत मित्रांनो अवघड आलेले आहे. मराठी मित्रांनो दोघांची लेवल सारखीच आहे, थोडंसं सामान्य ज्ञान जी केचं जरी पाहिलं आपण, थोडं काही करंट अफेअर असं सोडलं तर बाकीचे सुद्धा प्रश्न T C S I B P S मध्ये सारखे, फक्त इंग्रजी आणि बौद्धिक चाचणीमध्ये त्यांची लेवल जी आहे मित्रांनो ती वाढवली गेलेली आहे, प्रश्नांची मित्रांनो काठिण्य पातळी वाढवली गेलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो इथे तुम्ही तसं अभ्यासानुसार तुम्ही विचार करायचा आहे, तुमची अभ्यास करण्याची तयारी असेल तर त्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही इथे फॉर्म जो आहे तो भरू शकता. आणि पॅटर्न मित्रांनो फार सोपा आहे, तुम्हाला इथे कुठला टेक्निकल सब्जेक्ट नाही, काही नाही आहे. या चार विषयांचा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास आहे. आणखी तुम्हाला जे आहे ते तुमची थोडीशी लेवल वाढवणं गरजेचं आहे, तर तुम्ही या परीक्षेत मित्रांनो नक्कीच पात्र होऊ शकतात. ठीक आहे, प्रत्येक विषयासाठी पंचवीस पंचवीस प्रश्न आहे, शंभर एकूण प्रश्न होतील दोनशे गुणांसाठी. वेळ तुम्हाला मित्रांनो दोन तास असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे परीक्षेचं स्वरूप आहे. त्यानंतर तुम्हाला डेट तर माहितीच आहे, लास्ट डेट एकतीस डिसेंबर आहे, डेट वगैरे काही वाढून मिळणार नाही. आता बघा मित्रांनो हे आपल्याला इम्पॉर्टंट आहे विभागाचा पसंतीक्रम देण्यासाठी. तर पहा इथे सहा कार्यालय आहे, सहा विभाग आहे, तिथे तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा फॉर्म भरताना. फॉर्म भरायचा व्हिडिओ जो मित्रांनो आपण तुम्हाला दिलेला आहे तर त्याच्यामध्ये देखील मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर पहा उमेदवारांची निवड ही उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिलेल्या विभागानुसार व त्याला प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीनुसारच करण्यात येईल.
गुणवत्ता यादीनुसार व प्राधान्यक्रम यांच्या आधारे निवड झालेल्या उमेदवारांची विभागानिहाय यादी सर्व विभागीय आयुक्ताकडे पाठवण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो तुम्ही ज्या पद्धतीने प्राधान्यक्रम देताय तर त्या प्राधान्यक्रमानुसारच मित्रांनो ते प्राधान्यक्रम आणि गुणवत्ता यांची मिळून मित्रांनो यादी जी आहे ती तयार करण्यात येईल. आणि मित्रांनो याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, तर त्या विभागामधल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला जी आहे ती नियुक्ती मिळेल. आता पुणे पुणे विभाग असेल ना तर पुणे विभागातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला जी आहे ती नियुक्ती इथे दिली जाऊ शकते. तुम्हाला इथे जिल्हा निवडण्याचा अधिकार नाही, जिल्हा मित्रांनो विभाग ठरवेल, तुम्हाला फक्त इथे विभाग जो आहे कार्यालय ठरवायचं आहे, म्हणजे कार्यालयाचा रेफरन्स द्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला नियुक्ती कुठेही दिली जाऊ शकते. ठीक आहे, हे बघा इथे दिलेले पदस्थापना देण्याच्या पद्धती व अधिकार जे आहेत ते शासनाकडे राखून ठेवले आहेत. आणि आणखी एक मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे इथे, तर बा निवड झालेल्या उमेदवाराला पुरवठा निरीक्षक घटक या पदासाठी निवड झालेल्या एक तर पुरवठा निरीक्षक जे आहे ते पद किंवा गोदाम व्यवस्थापक श्रेणी किंवा श्रेणी दोन मधील एखादं पद असेल, धान्य खरेदी निरीक्षक, अव्वल कारकून पुरवठा, तर या पदावर नियुक्ती जी आहे ती यापैकी कोणत्याही पदावर नेमून दिलेल्या विभागाअंतर्गत येणाऱ्या कोणत्याही जिल्ह्यातून कोणत्याही जिल्ह्यात नियुक्ती देण्यात येईल. याबाबत उमेदवारांच्या पसंतीचा विचार केला जाणार नाही. जिल्हा इथे तुम्हाला कोणताही दिला जाईल, विभाग जे आहे ते विभाग तुमच्या पसंतीक्रमा पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रमानुसारच असेल. ठीक आहे, आता मित्रांनो ही जी पदं आहेत पुरवठा निरीक्षक, गोदाम व्यवस्थापक, श्रेणी दोन किंवा धान्य खरेदी निरीक्षक, अव्वल कारकून, तर मित्रांनो ही सगळी ग्रुप सी मधलीच पदं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे याच्यापैकी कोणतंही पद तुम्हाला भेटलं तरी काही हरकत नाहीये. याच्यापैकी मित्रांनो हे जवळपास पुरवठा निरीक्षक सारखेच याचे कामं असतात. ठीक आहे, याच्यापैकी कोणत्याही पदावर तुम्हाला नियुक्ती जी आहे ती दिली जाईल. आता मित्रांनो राहिला आणखी तो एक वर्षाचा जो प्रश्न आहे आपला, ही नोकरी तात्पुरती आहे का, तो मित्रांनो आपण डिस्कस करून घेऊयात. एम एस सी I T बाबत मी तुम्हाला सांगितलं दोन वर्षांनी द्यायचे आहे. तर पहा मित्रांनो, पुरवठा निरीक्षक संवर्गातील नियुक्त्या या तात्पुरत्या स्वरूपाच्या राहतील, तसेच एक वर्षाचा परिवीक्षाधीन कालावधी असेल. इथे काय बोलले, नियुक्त्या या तात्पुरत्या स्वरूपाच्या राहतील. काय नियुक्त्या म्हणजे इथे तुमची पोस्टिंग जी आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. ही नोकरी मित्रांनो परमनंट आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, परमनंट आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला नियुक्ती जी आहे ती सपोज फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला वरती जे पद सांगितले अव्वल कारकून किंवा मित्रांनो पुरवठा निरीक्षक असेल किंवा धान्य खरेदी निरीक्षक, गोदाम व्यवस्थापक, तर याच्यापैकी कोणत्या पदावर तुम्हाला जी आहे ती नियुक्ती तात्पुरती दिली जाईल, यांच्या कोणत्या पदावर तुम्हाला नियुक्ती तात्पुरती दिली जाईल एक वर्षासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला जे आहे ते एक पद दिलं जाईल, कोणत्या तरी एक पोस्ट दिली जाईल आणि तुम्हाला इथे परमनंट केलं जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो इथे टेन्शन घ्यायचं नाहीये, नोकरी जी आहे ती सरकारीच आहे आणि परमनंट आहे. त्याच्यामुळे मित्रांनो इथे फॉर्म भरण्यासाठी तुमची जर तयारी असेल तर इथे मित्रांनो कन्फ्यूज होऊ नका, फॉर्म बिंदास भरून टाका, बिंदास मित्रांनो फुल तयारी करा आणि मित्रांनो इथे तुम्ही परीक्षेसाठी जे आहे ते तयार राहा. एक वर्षाच मित्रांनो जो प्रोबेशन पिरियड आहे तर त्याच्यामध्ये तुमचं ट्रेनिंग वगैरे सगळं काही होऊन जाईल आणि तुम्हाला या जे पदावरती सांगितले त्या कोणत्याही पदावर मित्रांनो तुम्हाला नियुक्ती जी आहे ती दिली जाईल आणि त्याच्यानंतर एक पद तुमच्यासाठी फायनल करून तुम्हाला एका विभागामध्ये जी आहे ती परमनंट नोकरी जी आहे ती म्हणजे परमनंट स्वरूपाची तुम्हाला नियुक्ती जी आहे ती मिळून जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे. तर मित्रांनो या गोष्टीत जास्त टेन्शन घ्यायचं नाही, जॉब जो आहे तो परमनंट आहे, सरकारीचा आहे. ठीक आहे, तर आशा आहे मित्रांनो तुमचे सर्व प्रश्न जे आहेत ते कव्हर झाले असतील. तरी मित्रांनो काही प्रश्न तुमचे राहिले असतील तर पटापट खाली कमेंटमध्ये टाका, तर मित्रांनो त्यांचे रिप्लाय जे आहे तुम्हाला लवकर आज मिळून जातील, कारण की उद्या फॉर्म भरण्यासाठी शेवटची डेट आहे. किंवा मित्रांनो इथे माझा व्हॉट्सअप नंबर दिसतो, या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करा, काही प्रश्न असतील तुमचे तर बिनधास्त तिथे विचारू शकता, त्या प्रश्नांचं सोल्युशन जे आहे मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा तुम्ही देखील फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्याचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला दिलेला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्यानुसार मित्रांनो तुम्ही फॉर्म जो आहे तो भरू शकता. फॉर्म भरण्यासाठीची फी मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेली आहे आणि शेवटची तारीख जी आहे फॉर्म भरण्यासाठी तर ती एकतीस डिसेंबर आहे. तर मित्रांनो आजच्या आजच मित्रांनो काही करून तुम्ही फॉर्म जो आहे तो भरून टाका. ठीक आहे, आणि परीक्षा वगैरे त्याच्या बाबतीत सुद्धा आपण बोललेलं आहे, काही अडचण असेल तर ते देखील तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकतात. ठीक आहे, तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही फॉर्म भरला असेल, याच्या तयारीसाठी तुम्ही लागले असेल तर मित्रांनो तुम्हाला या पदाच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओला मित्रांनो लाईक करून टाकायचं आहे, नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. पुढील अपडेट आणि मित्रांनो अभ्यासात तुम्हाला या चॅनलची वेळोवेळी हेल्प जी आहे ती होत राहील. तसेच आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.